हे बघा तुम्हाला सांगतो मित्रांनो, तर विषय असा आहे की इकडं पूर्ण सुपारीची तयारी चालू आहे. तर कोण कोण आलं हे मी तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार आहे. कोणतरी एक डबा फेकून दिलेला आहे आणि अंगा माझ्या आलता. आता पहिल्यांदा स्वागत करतो इथून. तुम्हाला सांगतो आमची आजी आली, सर्वात मेन की आजी आईची आई, मग हिला आता नातं समजा कळण. आणि इथं दादा आलाय पोलीस. इकडं दादाची तुम्ही मंडळी बघितली नसेल, माझी वहिनी. इकडं बघा ह्याची मंडळी आहे, बघितले. हे नाव सांगा मोठ्याने सांग.
मला दम जरी दिला ना मी बोलणार नाही.
हा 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 लवकर नाव सांगायचं मोठ्याने.
तेजश्री.
हा तेजश्री. हा इकडं बघितलं हे ह्याची मंडळी आणि हे दोघं जण. आणि ह्याचाच भाऊ तुम्हाला सांगतो, म्हणजे माझा सख्खा मावस भाऊ हो का. इकडं बापू, बापू पण आता आलेला आहे. बापूची पोरं दाखवतो तुम्हाला, समजा दाखव. हे इकडे दिदे, इकडे ही दिदी मला तुम्हाला सांगतो माझी मावस बहीण आहे, म्हणजे ह्याची सख्खी बहीण, माझी सख्खी मावस बहीण, तिची ही एकदम मोठी पोरगी. काय दिदी नाव हिथं सांगायचं?
निकिता.
निकिता. काय करते आता तू? इंदापूरला शाळेला मग ये पोहायला ना. अरे वा शाबास. चला हो का इथं एक दोन आहे त्या मुली. उतर आजी, आज्यात उतर.
मला धर.
हा बापू धर रे. हा मी एक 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 घेतो आता समधी जण. आता बघा इथं तर आगमन झालं, आता इकडं घे- <coughs> घेतो, इकडं दाखवतोय. आणि हो का ही पोलिसाचा पोरगा, नाव सांग पडदिसनं नाव सांगायचं. शौर्येश. बघितलं तर मम्मी पप्पा तिकडे इथं. हा इकडं इकडं कोण कोण आहे मला बघू दे. इकडं आम माझ्या चुलत भावाचे तुम्हाला सांगतो, ही आहे कार्तिक, तुम्हाला माहीतच आहे समजायला. इकडं कृष्णा, कृष्णा ए बाळा, ए ए जा कपडे घाल, कपडे घाल चांगले. इकडं ओम आहे, इकडं मनाली नटलेली. हा आता इकडं लाईव्हमध्ये दाखवतो. मामाचं आगमन झालंय. मामा मामी कुठे या?
मामी आहे की
अजून कोण कोण आलंय?
आजी आली, मामी आली, मी आलो, बाळे आले.
बाळे आली, मामाची मुली आल्या त्या. इकडं काका आल्या तर, इकडं पण आजोबा आल्या तर. तर इकडं आजी ये दमाने दमाने, अय पाणी द्या रे, आजी आली या. आणि इकडं समध्यांचं पुरे लाटाय चालू आहे. आणि इकडं माझा आजोबा, तर तुम्हाला माहीत नसेल, ही आजोबा. इकडं ताय, इकडं नवरी. पाणी पाणी दिलं नाही वय तुला? आला का आपण मग जेवलो की. ही मामाची मुलगी एकदम बारकी. आणि इकडं मामी माझे बघितले. मामी ऋषीला नाही सांगितलं नाही आलं तुम्ही तर एवढं. यो बाबा मला आता बड बोलून राहायला लागेल तुम्हाला. इकडं सासूबाई, ताईच्या सासूबाई. आणि इकडं दाखवतो तुम्हाला, आता मी ब्लॉग घेतला नव्हता. इकडं वंदाताई, ओ वंदाताई इकडं बघा, एकदम ताईची थोरली जाव, तुम्ही कधी बघितली नसताना. <laughs> इकडं पांडूची सासूबाई, सासूबाई सासूबाई हा इकडं इकडं बघा, ही पण तर एवढी ओळख नाही बरं का, पण काय काय आ कोण आहे सांग.
मामी मामी हा मामी. आणि इकडे बघा ताईची दुसरी जाव जोता ताई. बरं आहे का आता? हा हा तुम्ही मला ब्लॉग घ्यायसाठी तुम्ही सारखंच येता ह्याच्यात. आतमधलं गँग दाखवतो तुम्हाला काय काय चालू आहे. वहिनी हो का, ही कोमल, आमच्या कोमल वहिनीत केशवची मंडळी, जर कोणाला माहीत नसलं तर एक आराध्या एक आराध्याचं गाणं होऊन जायचं.
नाही माहिती नाही म्हणायचं का?
हा म्हणणार की तिथं पुऱ्या लाटताना
म्हणू लागणार का? म्हणते की मी काय लाजती काय तवा?
पुऱ्या लाटताना मी चांगला वाजवतो.
मग तुम्ही पाहिजे ना सोबत. सगळ्या नाही ते म्हणत जहान खालगी
जा ना मग बघा ज्ञान कोणाला जास्त.
तुम्हाला
हिला हिला एखादं म्हणायला हवा. ऐ
प्रियंका आपण देते काय केलं?
तिने काय केलं माहितीये का? कपडे माझे समधी ठेवून आले तिकडं पोराची माझे.
मग गाडी तुमच्यापाशी चल चल म्हणल्या, तिने हातातलं पण काम खालीच टाकून द्यावा.
अहो मी काल आलोय,
ती कधी आली?
ती आता आली या. लय तिने हे केलंय कुटाणा. इकडं कोण आहे तुम्हाला दाखवतो मी. इकडं बापूची बायको म्हणजे मावस भावाची मंडळी सोमा पोलीस आहे ना, त्याच्या बारक्या भावाची मोठ्या भावाची बायको रुपाली. तर ए गप समजा सविस्तर सांगायला लागतं इथं फोडून. युट्यूब इथं कमेंट किती येतात माहित आहे का कसल्या. आणि माझी मावशी एकदम केवढी काय मावशी, तू मोठी का बारकी? दुसरा नंबर. अगं लय मावशी त्यामुळं कळतच नाही, पण जीवलग मावशी ही बघा आमची समध्या जास्त. आणि इकडं ही बबली, बबली बापूची ह्यांची, आणि ही बारकी राधा. ही दोन मुली त्या बघा मावसबाला बारक्या, ही मोठ्या दोन मुलीत. आणि ही लका तू हा, ही आपलीच आहे. हो का असं होतंय मावशी माझं, काय करू. आणि इकडं बघितलं का आता मगाशी इंदापूरचं एक दाखवली, तिची ही मोठी बहीण, दुसरी बारकी ही. आणि हिची मम्मी कुठे गेली? हो इथं. सांगतो मित्रांनो, ही दोघी माझ्या मावस बहिणी त्या सख्या. आणि ह्यांची मम्मी हो का हे बघितले का, तर ही सख्या मावस बहिणीत ही मोठी आणि ती बारकी. हे नाव सांग तुझं.
जयश्री.
हा मग शिकली बोलाय आता काय युट्यूब चॅनल चला तू सांग. सविता. हा बघितलं हो का, आमची आई पण हिथंच आहे. होय हो. ही कोण आहे ग तुझी?
मावशी.
मावशीच आहे ना. आणि इथं कोण झोपले?
पिवडी.
पिवडी. पिवड्या मला बघितलं ते रडतेच पिवड्या. आणि ही साक्षी. तर ही साक्षी, ए साक्षी तू कुठनं कसं नातं लागतंय लवकर सांगायचं. ती कोणाचं कोणाचं नातं जोडायचंय का कोणा सांगा, सांगा लवकर. ही नातं तुम्हाला, ही जावची पोरगी, ताईच्या जावाची एकदम बारकी पोरगी, कळलं का? मोठी पोरगी आहे. चला आता एक कॅमेरा येतोय तिकडनं.
सोमा पोलीस, त्याच्या दोन ही बहिणी, ती माझ्या सख्या मावस बहिणी. ही मावशी फक्त आता शिक एक मावशी आली. ए आजी आली की बाहेर आली की
मावशीला म्हणलं येतो म्हणली मी आता काकावर बागून द्या, मी लग्नाला येईन म्हणून.
काका आले तर आले तर काका आले तर हा हो का
गाडी.
उचलतो. नाव घेऊ का? काय नाव घेऊ आता? हा काय आलाला रुकत रुकत होता दोडका, आणि जे काम नीट पुऱ्या लाट नाही त्याला चिपडान सडकून खंदेला आणि हुडका. चला बायकोच प्रियंका बघितलं का? ही अशा माझ्याकडे पुऱ्या दिल्या तर बघितलं का? हे कडलं गँग दाखव तुम्हाला. ही तर मेजर आहे, बघितलं का? ही भाजीचं लगीन म्हणलं की हे असं करायला लागतंय. एक नंबर बुंदी केली बरं का रात्री. ही आचार्य आहेत बघा. आणि इकडं आमचं काका इथं, काका ही तुम्हाला सांगतो जी खडकवाडीची माझी मावशी सखी. मावशीला का आणलं नाही?
नाही आणलं ते गुरामुळं रानातलं.
बरं जाऊ द्या, तुम्ही आला त्या समा. केशव बघितलंय का? केशव मला बघून कुऱ्हाड तर घेतले नाही ना तो? होय रे?
नाही लागा ऐका सरपंच नाही लागा तिथं तुम्हाला जाऊन दे घालून दे, राहून दे जाऊन दे मातीत तिकडे म्हणजे.
ओय बाप्पा मला बघून हे कुऱ्हाड तर नाही ना घेतली, दना दना ठोक देतो या तिथं. होय का? इथलं गँग बसलेलं दाखवतो. तिथं दाजे बसल्या तर तिथं पण पाहुणे कोण
ते ते आहे इथं. अ, प- पाहुणं गुड्या दिदीचा मालक.
होय का?
हा बोल.
हा मग ही पण तुम्हाला सांगतो आपल्या ताईच्या ताईचं जावं येतं. मग हे बारक्या मोठ्या जावाच्या जावाची मुलगी दिली हा दिदीचं. बर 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 बरं झालं आला ते.
आमची ओळखत नाही माझी हाय त्यांची एवढी.
होय ना? हा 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 हा
पांडूचा मोठा भाऊ.
तिथं घरी गेलतो की आम्ही, घरी आलतो की.
का हा का मी वरल्या घरी असेल. हा आणि सर्वांचे लाडके इकडं तुम्हाला सांगतो आप्पा आप्पा आप्पाने हजेरी लावली ना आजचा कार्यक्रम पूर्ण आप्पाच्या हस्ते होणार आहे.
मध्ये आणा की.
पप्पू
आपाला आणायला लावली गाडी.
हा येतो म्हणल्यात ना, येत्यात येत्यात माग ती पप्पू बरोबर आला ना? पप्पू बरोबर नाही ना? हा ह्यांचा मुलगा आहे का तो? मग होय का? बर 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 असू द्या.
हे आपल्या इथलं कात्रात ते नाही का आपल्या ते?
हा तीच की मी बघितलं ना वाटतं म्हणून म्हणलं. ठीक आहे ते भैया.
पाहुण्यांना दूर तरी लागतोय का विचार?
अय दूर लागतोय का?
नाही मला चुलवून तरी उ- तिकडं मांडाय नाही तर उचलून रे, मग काळजी मला. <laughs> पण मी तुम्हाला त्रास देणार नाही, उठा म्हणणार नाही कधी. हा असं चुलवून उठ तिथनं काढेन बघल्याला मांडेन. हा नाही जातात आहे. हा
बस करते चार ला- लाकडं फोडायचं.
अरे भाऊ स- ती चुलवून मी खाल्ले बुंदी केली तिकडं पुऱ्या लाटल्या.
काय नाही. आलाय सकाळी तू
कोण लका आठवडा झाली इथं मी, आठवडा झाली इथं या.
आ बळत नको काय तर हरे हरे सांगू.
होय आबादाजी बघितलं कसं करतोय. ही अजून टाइम आहे मित्रांनो, असं इकडं पुऱ्याचं चालू या मस्तपैकी. इकडं इकडं रांगोळ मस्तपैकी काढलेली, इकडं समजा पुऱ्या लाटा लाटी चालू या. आणि इकडं बघा, रात्रीपासून मी काम करून करून कटाळलो, म्हणून थोडा आराम आता मी करतोय, बाकी काय नाही. म्हणजे आपला कार्यक्रम हितवर आलेला आहे, तर तुमच्या लक्षात येऊ द्या. आता बाकीच होतंय. आणि हो का इकडं ही दो जोड इकडं फिरते, नवरदेव बघितलं का? सागर कुठं फिरतोय? सुटी कुठे या?
तिथे कुठे तिला त्याला काय विचारतोय तिकडे बघाय.
आर मला दिसली नाही सुटी. हो का इथं या. तुमचं पण दोघांचं काय काम नाही, आमचं आम्ही फोडतो सोपारे.